हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 मे वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शनी जयंती. दरवर्षी वैशाख अमावस्येला शनी जयंती ही साजरी केली जाते. तर ही वैशाख अमावस्या ही सोमवारी येत आहे म्हणून तिला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा ती अमावस्या देवी देवतांना समर्पित केली जाते. तसेच या दिवशी शनीचा जन्म झाला होता. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील दोष, शनीची साडेसाती आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये शनी अशुभ असेल तर त्यांनी शनी जयंतीच्या दिवशी शांतीसाठी शनीची पूजा करून काही प्रभावी उपाय करावेत. शनी हे न्यायाचे देवता आहेत. व्यक्तीच्या कर्मानुसार ते फळ देत असतात. शनी जयंतीला काही विशेष उपाय जर आपण केले तर शनिदेव हे लवकर प्रसन्न होतात. असं म्हटलं जातं की शनी हा आपल्या कुंडलीतील 9 ग्रहांपैकी एक आहे आणि म्हणूनच तो खूप हळू चालतो, तर म्हणून त्याला शनी असं म्हटलं जातं. जर आपल्या कुंडलीमधला शनी ग्रह हा मजबूत असेल, योग्य स्थितीमध्ये असेल तर आपल्याला कुठल्याही अडचणींना सामोरं जावं लागत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळत असतं. पण त्याच ठिकाणी जर आपल्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. चालू असलेली कामंही आपली बिघडतात. कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही, सतत अडचणींना सामोरं जावं लागत असतं. आणि म्हणूनच शनी जयंती हा शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठीचा अतिशय उत्तम दिवस मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या सोमवार शनी जयंतीला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं 1 पान. त्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तुमच्या कुंडलीतील शनीची साडेसाती ही कायमची दूर होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान तुम्हाला आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनी जयंतीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी 12 वाजण्याच्या आधी करण्याचा प्रयत्न करा.
जर सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही हा उपाय सायंकाळी केला तरीही चालेल. आपल्या शास्त्रामध्ये अशी काही झाडं आहेत तर त्याच्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती आपण या झाडाच्या संबंधित काही उपाय जर केले तर त्या झाडांना स्पर्श केला तर ते दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तसंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. तर तुमची कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नसेल तुम्ही तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शनी जयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल तुम्हाला टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होत असतं, शरीराचं शुद्धीकरण होत असतं आणि जर आपलं शरीर पवित्र असेल तर आपण जे काही उपाय करतो किंवा सेवा करतो तर त्या अत्यंत प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच या काही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे, घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. या वृक्षापाशी जाताना तुम्हाला एक लोटा जल पाणी घेऊन जायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचा आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे, एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचा तेल तुमच्याकडे नसेल किंवा तूप किंवा नसेल तुमच्याकडे तर तुमच्याकडे जे कोणतंही तूप अवेलेबल किंवा तेल अवेलेबल आहे तर ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिंपळाची आपल्याला 11 पानं जी आहेत तर ती तोडून आणायची आहेत. ही पानं घेताना तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत, फाटलेली नसावीत. सर्व पानं जी आहेत तर ती पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर प्रत्येक पानावरती तुम्हाला चंदनाने श्रीराम असं लिहायचं आहे आणि या पानांची माळ तयार करून तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहे. हनुमानाला अर्पण केल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसाचं किंवा सुंदरकांडचं हे पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्या करायचा आहे. या झाडामध्ये पिंपळ वृक्षामध्ये शनीचा वास असतो आणि जेव्हा तुम्ही ही पानं हनुमानांना अर्पण करता तर तेव्हा शनिदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात. शनिदेवांनी स्वतः सांगितलेलं आहे की शनी जयंतीला किंवा शनिवारी जर तुम्ही मारुतीची पूजा केली तर त्या व्यक्तीला मी प्रसन्न होऊन त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक अजून उपाय करायचा आहे. तुमच्या कुंडलीमधले काही दोष असतील, काही अडचणी असतील, सतत तुम्हाला अपयश मिळत असेल तर कोणतीच तुमची गोष्ट मनासारखी घडत नसेल तर तुम्हाला कोणी नजरबाधा केलेली असेल किंवा करणीबाधा तुमच्यावरती झालेली असेल, काही दोष तुम्हाला लागलेले असतील तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला एक पाणी नारळ घ्यायचा आहे. पाणी असलेला नारळ तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. नारळ घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. नारळ उजव्या हातामध्ये घेऊन स्वतःवरती स्वतःवरती तुम्हाला वरून 7 वेळेला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ओवाळून घ्यायचा आहे. आणि हा नारळ ओवाळत असताना ओम रामदूताय नमः किंवा ओम महावीराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला हनुमानाच्या समोर नेऊन फोडायचा आहे. फोडल्यानंतर तो प्रसाद जो आहे तर तो सर्वांनी वाटून घ्यायचा आहे, स्वतःही खायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही अडचण आहे तर ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी पिंपळ वृक्षाजवळ काही 5 कणकेचे दिवे हे आवर्जून लावायचे आहेत. या दिव्यांमध्ये तुम्हाला 2 वतींच्या मुळे एक जोडवात घालायचे आहे आणि मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीच्या तेलाचं किंवा तिळाच्या तेलाचं तुमच्याकडे जर कोणताही दोन्ही तेल नसतील तर तुमच्याकडे जे कोणतंही तेल असेल तर ते तुम्हाला त्या दिव्यांमध्ये घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकून हे 5 दिवे पिंपळ वृक्षाखाली आवर्जून लावायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे दिवे लावता तर तेव्हा तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होते, आयुष्यातील सर्व काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तसेच घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर ते सुद्धा या उपायाने दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी अजून एक प्रभावी उपाय जो आहे तर तो केला जातो, तर तो म्हणजे असा की लोखंडाच्या भांड्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, तेलामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि त्यानंतर तेलामध्ये तुमचा चेहरा पाहायचा आहे. हे तेल तुम्हाला आणि 1 रुपयाचं नाणं एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला गरीब व्यक्तींना दान करायचं असेल तर तुम्हाला ते दान करायचं आहे. जर तुम्हाला दान करणं शक्य नसेल तर शनी मंदिरामध्ये तुम्ही जाऊन दान करा. असं केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळते, तसेच दरिद्रता, गरिबी ही सुद्धा दूर होते आणि शनीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या तुम्हाला शनी जयंतीला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.